कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नव्या चेन्नई पॅटर्न कचरा संकलन योजनेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार आवाज उठवत जनतेच्या खिशावर होणाऱ्या लुटीचा तीव्र निषेध केला आहे. जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात घेतलेल्या पत्रकार परिषदेत महानगरपालिकेच्या कारभारावर गंभीर आरोप करत शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नव्या कचरा संकलन धोरणाअंतर्गत चेन्नई पॅटर्न राबविण्यात येत आहे. या योजनेनुसार फक्त कचरा संकलन करण्यात येणार असून त्यावर कोणतीही प्रक्रिया केली जाणार नाही. यावर टीका करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आज कल्याण येथे पत्रकार परिषद घेतली. जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात झालेल्या परिषदेत प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर निशाणा साधण्यात आला. शिवसेनेच्या म्हणण्यानुसार नव्या कररचनेनुसार सर्वसामान्य नागरिकांवर पन्नास टक्केपर्यंत वाढ लादण्यात आली आहे. या अंतर्गत सहाशे रुपयांचा वार्षिक कर थेट आता नऊशे रुपयांत नेण्यात आले असून सर्व घरांना त्यांना क्षेत्रफळाचा विचार न करता समान कर आकारण्यात येत आहे. हे अन्यायकारक असून जनतेची सरळ सरळ लूट असल्याचा आरोप पक्षाने केला आहे.
मोठा गाजावाजा करून या प्रकल्पाचं उद्घाटन सत्ताधारी पक्षाच्या दोन्ही लोकांकडनं करण्यात आलं आणि तीनशे रुपयाची जी वाढ केलेली आहे, टोटल नऊशे रुपयाची जी करवसुली लोकांकडनं होणार आहे, त्याला या सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा पाठिंबा आहे का, असा माझा प्रश्न या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना आहे. आणि हे नऊशे रुपये जे लोकांकडनं वसूल केले जाणार आहेत आणि दहा वर्षासाठी या कॉन्ट्रॅक्टरला प्रतिवर्षी पंच्याऐंशी कोटी रुपये एवढे पैसे जर दिले जाणार असतील तर करीबन एक हजार कोटी रुपये या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्याचा घाट हा कोणी घातलेला आहे, त्याला आमचा तीव्र विरोध आहे. सत्ताधारी पक्षाने लोकांची दिशाभूल करणारा एक घनकचरा प्रकल्प या कल्याण डोंबिवलीत राबवण्याचा घाट घातलेला आहे. या घनकचरा प्रकल्पामध्ये लोकांची दिशाभूल केली जात आहे. लोकांकडनं अतिरिक्त नऊशे रुपये दरवर्षी टॅक्समध्ये वसूल केले जाणार आहेत. तर या महापालिकेमध्ये सत्ताधारी पक्षाने सर्वांना सांगितलं होतं की आम्ही कुठलीही करवाढ करणार नाही, पण ही छुपी आणि गनिमी काव्याने केलेली करवाढ ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी केलेली आहे, या प्रशासनाने केलेली आहे. आणि त्या जी नऊशे रुपयाची करवाढ प्रत्येक घरटी नऊशे रुपये जे घेतले जाणार आहे, म्हणजे माझं दोनशे फुटाचं घर असेल तरी माझ्याकडनं नऊशे रुपये वसूल केले जाणार आहेत आणि दोन हजार फुटाचं घर असलेल्या माणसाकडनं पण नऊशे रुपये वसूल केले जाणार आहेत. ही कुठेतरी अन्यायकारक करवाढ आहे आणि याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचा ठाम विरोध असणार आहे आणि याच्यासाठी आम्ही रस्त्यावर देखील उतरणार आहोत. ही चेन्नई सुपरफास्ट जी आहे, ते चेन्नई पॅटर्न काय आहे लोकांना अजून समाजा समजायला मार्ग नाही, कारण कुठेतरी या कंपनीच्या बद्दल आम्ही जी माहिती मागवली, या कंपनीने पूर्वी कुठे काम केलंय का, त्यांना काय अनुभव आहे का, अशी कुठलीही माहिती महापालिकेकडे उपलब्ध नाही. आणि अशा कंपनीला काम देऊन कल्याण डोंबिवलीकरांच्या टॅक्सच्या माध्यमातून पैसे ओरबडण्याचं काम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्या गोष्टीला आमच्या पक्षाचा ठाम विरोध असणार आहे. आमची भूमिका असणार आहे की सर्वसामान्य माणसांनी हे वाढीव नऊशे रुपये कुठल्याही पद्धतीने भरू नये अशी आमची ठाम भूमिका असणार आहे. याच्यासाठी जनजागृती, लोकां लोकांना आव्हान आणि लोकांना प्रवृत्त करण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आम्ही करणार आहे.